नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण शंभर प्युअर गावठी कोंबड्या, त्यांचा खर्च किती आणि उत्पन्न किती, म्हणजे जर तुम्हाला शंभर प्युअर अस्सल गावठी कोंबड्या जर पाळायच्या असतील तर त्यांना पाळण्यासाठी किंवा उत्पन्न निघण्यापर्यंत खर्च किती येतो आणि खर्च वजा या ठिकाणी तुम्हाला किती फायदा होईल, तुम्हाला किती नफा मिळेल, हे आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. सोबतच तुम्ही अनेक व्हिडिओ या ठिकाणी यूट्यूबवर बघितले असतील की ज्यामध्ये तुम्हाला फक्त नफा दाखवला जातो, पण ज्या ठिकाणी खर्च काय आहे त्या ठिकाणी पूर्णपणे सविस्तर सांगत नाही. पण आपण काय करणार आहे की आपण शेड असेल, खाद्य असेल, लसीकरण असेल, पिल्लांचा खर्च असेल किंवा इतर गोष्टी असतील तर त्या सर्व गोष्टींचा आपण या ठिकाणी एकदम डिटेलमध्ये काय खर्च आहे, काय नियोजन आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत देणार आहोत. कारण की आपण विविध पोल्ट्री फार्मला भेट देऊन त्यांच्याकडून विविध प्रकारची माहिती गोळा करून हा व्हिडिओ बनवला आहे. त्यामध्ये आपण शंभर टक्के या ठिकाणी योग्य ती माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बघा, आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या गोष्टी सांगणारच आहोत, पण या ठिकाणी व्हिडिओच्या शेवटला आपण काही गोष्टी सांगणार आहे की जसं की बाजारभाव तुम्हाला जर जास्त भेटला तर किती भाव फायदा होऊ शकतो, किंवा तुम्हाला किती वेळ काम करावं लागू शकतो, किंवा तुम्हाला दर कमी भेटला, जास्त भेटला, रोगराई आली किंवा लसीकरणाचा फायदा काय होतो, किंवा अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी अनुभवातून ज्या गोष्टी मिळतात अशा गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत बघा आणि सोबतच ज्या ज्या लोकांना व्हिडिओ अर्धाच बघायचा असेल त्यांनी आत्ताच या ठिकाणी व्हिडिओ बंद करून टाका. पण ज्यांना खरोखरमध्ये माहिती घ्यायची आहे, ज्यांना खरोखरमध्ये या व्यवसायात सक्सेस व्हायचं असेल, पैसा कमवायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की अर्धवट नॉलेज या ठिकाणी विषाप्रमाणे असतं. त्यामुळे बघितला तर पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपण सुरुवातीपासून सुरू करणार आहोत आणि बघा शंभर गावठी कोंबड्या, त्यांचा खर्च आणि उत्पन्न आपण बघूया. तर बघा, आता पहिल्यांदा आणि एकदाच लागणारा खर्च म्हणजे कसला, म्हणजे या ठिकाणी शेडचा खर्च. बघा, तुम्ही जर एकदा पक्कं शेड बांधत असाल तर ते तुमचं दहा वीस वर्ष जोपर्यंत तुम्ही त्याची डागडुजी करताय, निगा राखताय, तोपर्यंत ते शेडला काहीच भीती नाही. तुम्ही आज कोंबड्या पाळू शकता, गोठा बनवू शकता, राहू शकता, कांदे ठेवू शकता. म्हणजे आपलं जे शेड असतं हे लाईफ टाईमसाठी असतं, त्याला वन टाईम एकदाच खर्च करावा लागतो. तर आपण त्याचा खर्च बघणार आहोत. तर बघा, शंभर गावठी कोंबड्या पाळण्यासाठी आपण काय करणार आहोत, दीडशे स्क्वेअर फुटाचं शेड बांधणार आहोत. जर तसं बघायचं गेलं तर पर kombadi एक ते एक ते दीड स्क्वेअर फूट असं माप असतं जागेचं, त्यामुळे आपण दीडशे स्क्वेअर फूटचं या ठिकाणी शेड बांधणार आहोत. आणि सोबतच या ठिकाणी या दीडशे स्क्वेअर फूटमध्ये तुम्हाला तीनशे कोंबड्या कशा बसवता येतील तर हे बी हे पण मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे.
तर बघा, पंधरा बाय दहाचा आपण शेड बांधणार आहोत, ज्यामध्ये तर बघा पंधरा बाय दहाचं शेड, ज्यामध्ये आपली जी रुंदी असणार आहे, रुंदी ती असणार आहे आपली दहाची आणि जी लांबी असणार आहे ती आपली किती असणार आहे तर पंधराची, म्हणजे पूर्व पश्चिम, ही पूर्व आणि इकडं पश्चिम, तर पूर्व पश्चिम लांबी आणि दक्षिण उत्तर रुंदी असणार आहे दहा बाय पंधराचं किंवा पंधरा बाय दहाचं, म्हणजे जर आपण सरासरी माप काढलं तर दीडशे स्क्वेअर फूटच्या आसपास जाणार आहे, राईट. आणि त्यासाठी आपला खर्च किती लागेल तर बघा, या ठिकाणी मी हार्डवेअरच्या दुकानामध्ये जाऊन या ठिकाणी एक सरासरी भाव काढलेला आहे, तर तो तुम्हाला मी सांगतो. तर बघा, पंधरा बाय दहा स्क्वेअर फुटाचं शेड बा पंधरा बाय दहाचं शेड बांधण्यासाठी तुम्हाला बारा फुटाचे पाच पत्रे लागतील, ज्याची रुंदी असते साडेतीन चार फुटाच्या आसपास असते, तसे तुम्हाला पाच पत्रे लागतील बारा फुटाचे, बरोबर. आणि जर तुमची रुंदी दहा फूट आहे पण तुम्हाला बाहेर एक एक फूट एक्स्ट्रा सोडावं लागेल, जेणेकरून पाण्या पावसाचं पाणी जे वाऱ्याद्वारे आत येतं ते कमी प्रमाणात येईल. म्हणजे त्याचा जो खर्च आपण काढला तर आमच्या इकडं जो भाव चालू आहे पर पत्रा किंवा एका पत्र्याचा, तर तो आहे सहाशे रुपये. आपण काय करणार आहे, ह्याचे पाच पत्रे घेणार आहोत, तर सहाशे गुणिले पाच तीन हजार रुपये होता. आपण त्यानंतर अँगल किंवा खांबांचा खर्च बघणार आहोत. या ठिकाणी मी लोखंडी स्क्वेअरमध्ये म्हणजे चौकोनीमध्ये जे पाईप असतात दोन फुटाचे, बरोबर, म्हणजे दोन फूट जाडीचे पोकळ पाईप असतात, तर त्यांचा आपण या ठिकाणी खर्च काढला आहे. जर तुम्ही सिमेंटचे पोल घेत असाल किंवा सिमेंटचे खांब घेत असाल तर त्यांचा काय रेट असतो तो पण सांगून टाकतो. जसं की ॲव्हरेज चारशे ते सहाशे रुपयाला एक दहा फुटी आठ फुटी खांब तुम्हाला भेटून जाईल. पण या ठिकाणी मी लोखंडी खांब घेणार आहे. जर आपल्या भविष्यात जर काही त्याचं वाढवायचे असेल, लांबी वगैरे वाढवायची असेल किंवा आपल्याला तो परत काढून परत बनवायचा असेल तर त्या टायमाला तुमचे लोखंडी खांब या ठिकाणी चांगल्या प्रकारे यूज होऊ शकता. तर बघा, एक खांब असतो वीस फूट लांबीचा किंवा उंचीचा आणि असे आपल्याला या ठिकाणी सात ते दहा खांब लागणार आहे. या ठिकाणी मी फक्त सातच पकडले, पण तुम्हाला दोन तीन खांब तुम्ही एक्स्ट्रा धरून चाला, कारण की आपल्याला दरवाजे चौकट बनवायची असेल किंवा कुठे वेल्डिंग वगैरे करायचे असेल, पण मी सध्या तरी या ठिकाणी सात खांबांचा खर्च सांगतोय. तर बघा, आपल्या आमच्या मार्केटमध्ये जो रेट चालू आहे तर तो आठशे, साडेआठशे, नऊशे अशाप्रमाणे चालू आहे. तर या ठिकाणी आपण आठशे रुपये सात खांबांचा खर्च जर पकडला तर आठी साती छप्पन आणि पाच हजार सहाशे रुपये सात अँगलला खर्च येतो आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी जी आजूबाजूला भिंतीऐवजी आपण जाळी बांधणार आहोत, बरोबर. या ठिकाणी आपल्याला सहा फूट उंचीची जाळी आणि पन्नास फूट लांबीची जाळी लागणार आहे. ती कशी, तर बघा पंधरा अधिक पंधरा जी लांबी आहे तीस आणि दहा दहा हे वीस, असे पन्नास फुटाला आपल्याला कव्हर करायचं आहे. म्हणजे आपल्याला पन्नास फुटाची जाळी पाहिजे, जिची उंची सहा फूट पाहिजे आणि जी शेडची उंची असणार आहे आपली ती असणार आहे मित्रांनो आठ फुटाची करायची आपल्याला, जेणेकरून उष्णता पण कमी येईल आणि ज्यामुळे तुम्हाला कप्पे पण करता येईल. तर बघा, मी एक बंडल आणला होता सहा फूट उंचीचा आणि पाच पन्नास फूट लांबीचा, तर तो मला भेटला होता या ठिकाणी एक बंडल तीन हजार रुपयाला भेटला होता. बाकीचा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वगैरे आपण या ठिकाणी एक्स्ट्रा तुम्ही पकडून चला, पण मला जवळ दुकान होतं तर मला तीन हजार रुपये लागले. त्यानंतर तुम्हाला जी दोन फुटाची एक भिंत बांधावी लागेल किंवा तुम्हाला पाया करावा लागेल, त्यामुळे तुम्हाला सिमेंट लागेल, कच लागेल किंवा रेती लागेल, दगड लागतील, तुम्हाला ब्लॉक लागतील, जे सिमेंटचे ब्लॉक असतात ते ब्लॉक असतील, असे वेगळा वेगळा खर्च असतो. तो आपण या ठिकाणी सरासरी पंधरा हजार पकडला आहे. आता माझे तर घरचेच दगड होते त्यामुळे मला हा खर्च नाही लागला, पण तुम्हाला जर आपण त्याच्यामध्ये पकडून घेतला आपण. त्यानंतर मजुरी लागली पाच हजार रुपये. आता यामध्ये आपण वेल्डिंग वगैरे किंवा गवंड्याची मजुरी असेल हा सगळा खर्च या ठिकाणी पकडला आहे. असा सगळा खर्च पकडून या ठिकाणी जर आपण बघाल त्या ठिकाणी आपला हा वन टाईम खर्च झाला आहे. कसला? आपला एकदाच लागणारा खर्च आहे, ज्यामुळे तुम्हाला पुन्हा करावा लागणार नाही. जर तुम्हाला शेड वाढवायचा असेल तर तेव्हाच तुम्हाला हा खर्च लागेल, अथवा जर तुम्ही शंभर गावठी कोंबड्या पाळत असाल तर तुम्हाला डबल खर्च याच्यात नाही आहे. आता बघूया पुढचा पुढची गोष्ट. आता मी तुम्हाला तीन प्रकार सांगणार आहे उत्पन्नाचे. ज्या पहिला प्रकार आहे की तुम्ही अंडी उत्पन्न काढू शकता. दुसरा खर्च तुम्हाला सांगितला आहे मी की तुम्ही दुसऱ्या फार्मवरून पिल्लं विकत आणायचे एक दिवसाचे, त्यांना मोठं करायचं सहा महिने आणि मग विकायचे, हा दुसरा प्रकार झाला. आणि तिसरा प्रकार जो आपला उत्पन्नाचा आहे, ज्यामुळे तुम्ही अंड्यावरच्या कोंबड्या आणायच्या किंवा पिल्लं आणायचे, त्यांच्यापासून अंडे निर्माण करायचे, अंड्यापासून पिल्लं काढायचे आणि ते पिल्लं मार्केटला जाऊन सेल करायचे. असे तीन प्रकार सांगणार आहे. तिन्हींचा खर्च, तिन्हींचा उत्पन्न हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि खाद्यावरचा खर्च असेल, लसीकरण असेल तर ते पण तुम्हाला पुढं मी स्टेप बाय स्टेप सांगतोय. तर पहिला बघू आपण या ठिकाणी काय आहे, एका दिवसाचे पिल्लं विकत घेऊन आणि विकायचे. काय, एका दिवसाचे पिल्लं घ्यायचे आपण दुसऱ्या फार्मवरनं आणि त्या ठिकाणी सहा महिने सांभाळायचे आणि मग त्यांची विक्री करायची. तर बघा सरासरी जो भाव चालू आहे गावठी पिल्लांचा तर तो तीस ते साठ रुपयाच्या आसपास एक दिवसाचं पिल्लू भेटतं, पन्नास ते शंभर रुपयाच्या आसपास पंधरा दिवसाचं पिल्लू भेटतं आणि शंभर ते दीडशे रुपयाच्या आसपास या ठिकाणी एक महिन्याचं पिल्लू भेटतं, बरोबर. तर आपण काय करणार आहे, एक दिवसीय पिल्लू आणणार आहे ज्याची किंमत असणार आहे पन्नास रुपये, बरोबर. आणि आपण काय करणार आहे तर शंभर पिल्लं आणणार आहोत. जर आपण शंभर पिल्लं आणले तर शंभर गुणिले पन्नास, पाच हजार रुपये आपल्याला खर्च येतो आहे. जर आपण खाद्य खर्च बघितला तर बघा आपल्या कोंबडीला एक किलो होण्यापर्यंत या ठिकाणी सरासरी तीन किलोच्या आसपास खाद्य लागतं, बरं का. हे सरासरी याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं. तीन किलो खाद्य एक किलो होण्यासाठी लागत असतं. त्यामुळे आपण काय केलं आहे की आपली जी गावठी kombadi आहे तिचं ॲव्हरेज वजन असतं ते एक हजार चौदाशे ग्रॅम किंवा बाराशे ग्रॅम असं हिचं वजन असतं. म्हणजे आपण काय केलं, शंभर गुणिले तीन केला म्हणजे तीनशे किलो खाद्य आपल्याला kombadi एक किलो होईपर्यंत लागेल. म्हणजे आपण सरासरी सहा महिन्याचा खर्च पकडला आहे. आणि खाद्याचा जो मार्केटचा रेट आहे सध्याच्या लेवलला जे विकतचं खाद्य आहे ते आहे मित्रांनो पस्तीस रुपयाच्या आसपास आहे. वेगवेगळ्या ठिकाणी कमी जास्त याचा भाव असू शकतो. त्यामुळे आपण काय केलं, तीनशे गुणिले पस्तीस, तीनशे गुणिले पस्तीस रुपये पर किलो, तर दहा हजार पाचशे रुपये खाद्याचा खर्च येतो आहे सहा महिन्याचा. आणि जर आपण या ठिकाणी जर तुम्ही म्हणलात की आमच्याकडे आम्ही कोंबड्या मोकळ्या सोडणार आहे किंवा अर्ध बंदिस्त करणार आहोत किंवा आमच्या शेतामध्ये आम्ही चारा पिकवणार आहोत, घरचे धान्य देणार आहोत किंवा आम्ही काहीतरी त्याचे किडे वगैरे बनवणार आहोत, तर जर तुम्ही जर फक्त तीस टक्के जर विकतचं खाद्य द्याल आणि उरलेले सत्तर टक्के तुम्ही ह्या ठिकाणी घरगु घरगुती खा खाद्य देत असाल किंवा तुमच्या कोंबड्या तुम्ही मोकळ्या सोडत असाल तर तुमचा जो काही खर्च आहे या ठिकाणी खूप कमी होईल. आणि तो जर तीस टक्क्याचा खर्च काढला तर या ठिकाणी तीन हजार एकशे पन्नास रुपये kombadi एक किलो होईपर्यंत तुम्हाला प शंभर कोंबड्यांचा येणार आहे, बरोबर. आणि दुसरी गोष्ट लसीकरण, तर लसीकरण या ठिकाणी आपण सरासरी हजार रुपये पकडून टाकलेत, कारण की गावठी कोंबड्यांना जास्त रोग नसतो, पण तरी देखील या ठिकाणी लस देणे गरजेचं असतं, बरोबर. त्यामुळे आपण एक सरासरी हजार रुपये पकडून चाललो आहे. आता बघा आपला हा जो खर्च आहे याची आपण टोटल बघूया आणि आपला नफा किती आहे पहिल्या प्रकारामध्ये, तर आपण तो पण बघूया. तर बघा शंभर gavathi kombadi palan खर्च उत्पन्न, ज्यामध्ये आपण एक दिवसाचे पिल्लं विकत घेऊन सहा महिने सांभाळून या ठिकाणी विकणार आहोत आणि आपला हा एक लॉट आहे, सहा महिन्याचा एक लॉट आहे, तर त्याचा आपण नफा बघूया. तर आपण जो मागच्या पेजवरती खर्च बघितला तो टोटल खर्च होत आहे सोळा हजार पाचशे रुपये. किती? सोळा हजार पाचशे रुपये. कसा? जे आपण शंभर टक्के विकतचं खाद्य दिलं तर, बरोबर. आणि आताच आपण त्याचा नफा बघूया. तर बघा शंभर पिल्ले यातून आपण मायनस दहा पिल्ले वजा केले, कारण की दहा पिल्ले आपण त्यांची मर पकडली दहा टक्के. ही मर या ठिकाणी खूप क कमी प्रमाणात देखील असू शकते, पण आपण एक जास्तच दहा टक्के पकडून चाललो आहे. आपल्याकडे उरले आता नव्वद पिल्ले, बरोबर. आणि त्यामधून पण आता आपण काय केलं की साठ आपल्या कोंबड्या निघाल्या, तीस आपले कोंबडे निघाले. आता बघा या ठिकाणी मी एक सरासरी रेट पकडला आहे तीनशे रुपये पर कोंबडीचा मी रेट पकडला आहे आणि कोंबडा हा पाचशे रुपयाला पकडला आहे प्युअर गावठी. कारण की जर तुम्ही आमच्याकडे बघाल तर आमच्याकडे कधी कधी kombadi चारशे रुपयाला पण जाते, कोंबडा सहाशे सातशे रुपयाला पण जातो. पण आपण काय करणार आहे की एक ॲव्हरेज रेट पकडत चालणार आहे, तीनशे रुपये kombadi, पाचशे रुपये कोंबडा. जर आपण सहाशे गुणिले तीनशे आणि तीस गुणिले पाचशे असे ज्यांचा भाव काढला तर आपल्याला अठरा हजार रुपये कोंबड्यांचे आणि पंधरा हजार रुपये या ठिकाणी कोंबड्यांचे भेटणार आहे. कोंबडीचे अठरा हजार, कोंबड्याचे पंधरा हजार रुपये आपल्याला भेटणार आहे. जर आपण टोटल प्रॉफिटचा या ठिकाणी विचार केला तर आपल्याला भेटणार आहे या ठिकाणी तेहतीस हजार रुपये. त्यातून आपला ख खर्च आपण वगळला सोळा हजार पाचशे विकतच्या खाद्याचा, तर आपल्याला निव्वळ नफा जो उरतो आहे सोळा हजार पाचशे रुपये आपला नफा उरतो आहे. आणि जर तुम्ही तीस टक्के विकतचं खाद्य देताय आणि बाकीचं तुम्ही जर सत्तर टक्के मोकळ्या कोंबड्या सोडताय किंवा घरगुती खाद्य देताय तर तुमचा तो खाद्यावरचा खर्च वाचणार आहे आणि या ठिकाणी तुमचा खर्च होईल फक्त नऊ हजार एकशे पन्नास रुपये आणि तुमचा जो प्रॉफिट होईल या ठिकाणी तेवीस हजार आठशे पन्नास रुपये या ठिकाणी कोंबडी एक किलो किंवा विकेपर्यंत. आता या अशा सिच्युएशनमध्ये काय होतं, कोंबडी कधी कधी चार महिन्यातच तयार होऊ शकते, बरोबर. तर त्या टायमाला तुमचा खाद्याचा देखील खर्च वाचणार आहे, बरोबर, आणि तुमचा ॲव्हरेज जो मंथली इन्कम आहे तो देखील वाढणार आहे. आता आपण दुसरी पद्धत बघूया, ज्यामध्ये आपण काय करणार आहे, शंभर गावठी कोंबड्या पाळून त्यांची अंडी उत्पादन करणार आहोत. काय करणार आहे, त्यांचे अंड अंडे बनवून म्हणजे अंडे त्यांना अंडे काढून त्यांची अंडी विक्री करणार आहोत, बरोबर. आता आपण काय केलं बघा, शंभर गावठी कोंबड्या आणल्या, बरोबर, त्यातून तीस टक्के समजा कोंबडे निघाले. पण आपण काय करायचं आहे, तीस टक्के जर कोंबड्या असाल म्हणजे जर तीस चाळीस कोंबड्या असाल तर त्यातून फक्त दहा कोंबडे आपल्या फार्मवर ठेवायचे आपल्याला आणि उरलेल्या ज्या तीस एक कोंबड्या असाल तर त्या सेल करून या ठिकाणी आपल्याला त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला कोंबड्या आणायच्या आहे. म्हणजे एक मी थोडक्यात समजण्यासाठी सांगतोय की एक ॲव्हरेज करून घ्यायचं की शंभर आपल्याकडं अंड्यावरच्या कोंबड्या पाहिजे किंवा असतील. तर बघा, शंभर आपल्याकडं जर गावठी कोंबड्या असतील किंवा आपण पिल्लं आणले पाच हजार रुपयाला, जसे आपण पन्नास रुपयाने आणले, फक्त एवढंच का जर तुम्ही आयत्या अंड्यावरच्या कोंबड्या आणल्या तर तुम्हाला चारशे पाचशे रुपयाला एक कोंबडी पडू शकते आणि जर तुम्ही पिल्लं आणले तर तुम्हाला पाच सहा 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 सात महिने वाट बघावी लागू शकते कोंबडी अंड्यावर येईपर्यंत, बरोबर. आता आपण जर बघितलं जसं की आपण पिल्लं सहा महिने आपल्याला अंड्यावर येऊस तर आपल्याला तीनशे किलो खाद्य लागेल. जसं की आपण बघितलं मगाशी दहा पाचशे विकतचं खाद्य, एकतीसशे पन्नास तीस टक्के आणि लसीकरण एक हजार रुपये. हे कशाचा खर्च आहे, जो आपल्याला कोंबडी पिल्लं आणल्यानंतर कोंबडी अंड्यावर येईपर्यंतचा हा आपला खर्च आहे, बरोबर. आता आपण बघणार आहे कोंबडी अंड्यावर आल्यानंतर तिचं उत्पन्न आणि तिला दिवसाला लागणारा खर्च बघणार आहोत आपण. म्हणजे एक आपली कोंबडी सहा सात महिन्याची झाली, अंडे पण द्यायला लागले आणि तिथून पुढे तिचा रोजचा खर्च किती आहे, रोजचं उत्पन्न किती आहे. तर बघा, दिवसाला जर आपण सरासरी अंदाजा काढला तर गावठी कोंबडी वर्षाला नव्वदच्या आसपास अंडे देते, म्हणजे सरासरी तीस टक्क्याच्या आसपास अंडे गावठी कोंबडी देते. मग आपण काय अंदाजा लावला आहे, जर आपल्याकडं शंभर अंड्यावरच्या कोंबड्या असतील तर आपल्याला एक ॲव्हरेज तीस अंडी तरी दिवसाला भेटले पाहिजे, कारण की आपण त्याप्रमाणे खाद्यनियोजन पण करायला पाहिजे, सर्व प्रकारचे प्रोटीन त्यांना दिले पाहिजे, जेणेकरून आपल्याला तीस अंडे तरी दिवसाला भेटतील. जर आपल्याला तीस अंडी दिवसाला भेटले तर बघा तीस अंडी दिवसाला आणि आमच्याकडं जो भाव चालू आहे तर बघा माझं अंडं कधी कधी पंधरा रुपयाला पण विकलं जातं, कधी कधी बारा रुपयाला पण विकलं जातं आणि कधी कधी दहा रुपयाला पण विकलं जातं. हे वेगवेगळ्या ठिकाणी किंवा रोजच्यानुसार वेगवेगळा भाव या ठिकाणी भेटतो, जसं गिराईक असेल तसं या ठिकाणी भाव भेटतो. तर आपण एक ॲव्हरेज रेट पकडला आहे, प्युअर गावठी कोंबडीचं अंडं बारा रुपयांनी आपण एक पकडलं आहे. आपल्याला जर दिवसाला तीस अंडे असतील तर तीस गुणिले बारा तीनशे साठ रुपये दिवसाला आपल्या अंडी विक्रीतून भेटतील.
जर आपण खाद्याचा खर्च पकडला, ज्यामध्ये आपण काय करणार आहे, तीसच टक्के विकतचं खाद्य देणार आहे आणि उरलेलं जे खाद्य आहे आपलं, ज्यामध्ये आपण किडे बनवणार आहे किंवा आपण पाला देणार आहे, चारा पिकवणार आहे, उकिड्यावरचं काही खाद्य असेल, अशा विविध प्रकारचं आपण त्यांना खाद्य देणार आहे, ज्यामुळे आपला खाद्य खर्च कमी होईल आणि ज्यामध्ये आपण दहा वीस रुपये लसीकरणाचे देखील पकडले आहेत. असं करून आपल्याला एकशे दहा रुपये दिवसाचा खर्च आपण पकडला तर तीनशे साठमधून मायनस एकशे दहा केले, वजा एकशे दहा केले, उरले आपले अडीचशे रुपये दिवसाला आपल्याला या ठिकाणी प्रॉफिट होईल, बरोबर. आणि मी जे काही आकडे सांगतोय यामध्ये वातावरणानुसार, ठिकाणानुसार किंवा वेगवेगळ्या व्यक्तीनुसार यामध्ये फरक होऊ शकतो, पुढं मागं होऊ शकतं. तर एक अडीचशे रुपये आपण इन्कम मानून चालू शंभर गावठी कोंबड्यांचे उत्पन्नाबद्दल. आता यामध्ये तुम्हाला काम किती करावं लागेल, मेहनत किती करावं लागेल किंवा अशा भरपूर गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला सांगणारच आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता सगळ्यात शेवटचा प्रकार जो माझ्याही आवडता आहे आणि खूप महत्त्वाचा आहे, खूप भारी आहे, ज्यामध्ये सर्वांना आणि बरेच लोक यामध्ये यामध्येच व्यवसाय हा करायला त्यांना परवडतो. तर बघा, आता तिसरा जो व्यवसाय आपला तो आहे बाजारातून लहान पिल्ले आणायची, ती सहा सात महिने ठेवायची, त्यापासून अंडे काढायचे, त्यांच्यापासून पिल्ले तयार करायचे आणि जे झालेले पिल्ले आहेत ते पिल्लं मोठे करून त्यांची विक्री करायची. हे तुम्हाला बघायला किंवा ऐकायला वेगळं वाटत असेल, पण जर आपण फायद्याचा विषय केला तर यामध्ये तुम्हाला मॅनेजमेंट जास्त लागू शकते, पण यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त फायदा होऊ शकतो. तर कसं, तर बघा आपण काय केलं, ज्याप्रमाणे पहिलेच आपण अंदाज लावला की आपण ऑलरेडी शंभर गावठी पिल्ले आणले होते पन्नास रुपयांनी पाच हजारचे, बरोबर. त्यामधून आपण मर झाले, त्यानंतर एक आपण ॲव्हरेज करून चाललो की आपण कोंबड्यांचे, जसं मी तुम्हाला मागच्या प्रकारात सांगितलं, कोंबड्या सेल करून आपण ॲ ॲव्हरेज केलं, शंभर कोंबड्या आपण तयार केल्या अंडावरच्या. आता त्या शंभर कोंबड्यापासून सरासरी या ठिकाणी बघा दीड हजार अंडे आपल्याला भेटले. दीड हजार अंडे म्हणजे कसे, पर kombadi पर kombadi या ठिकाणी किती, तर पंधरा, म्हणजे प्रत्येक कोंबडीला आपण पंधरा अंड्यांवर बसवलं. यामध्ये एक दोन महिन्याचा पुढं मागं प्रत्येक कोंबडीमध्ये डिस्टन्स असू शकतो, बरोबर. पण आपण एक सरासरी अंदाज काढला, आपण एका कोंबड्याखाली पंधरा अंडे ठेवली, त्यामधून आपण पिल्ले काढली, बरोबर. आता त्यामधून आपण पिल्ले काढली, पण बघा पंधरा अंडे ठेवल्यानंतर आपले फक्त दहाच पिल्ले निघाली. आपण अशी सरासरी काढूया, म्हणजे पाच अंडे आपले गंदे निघाले किंवा आपले वेस्ट गेले, बरोबर. तर आपल्याला प्रत्येक kombadi पंधरा अंडे, प्रत्येक kombadi पंधरा अंडे, आपल्याकडे जर शंभर कोंबड्या आहेत तर पंधराशे अंडे पंधराशे अंडे आपल्याला लागले या ठिकाणी. जर आपण अंडे सेल केले असते बारा रुपयांनी तर आपल्याला अठरा हजार रुपये लागले असते, मिळाले असते. त्यामुळे आपण तो देखील या ठिकाणी खर्चच पकडला आहे, कारण की जर आपण पिल्लं नाही काढणार तर आपल्याला अठरा हजार भेटले असते. तर पंधराशे अंड्यांचे अठरा हजार रुपये या ठिकाणी खर्च आला. त्यानंतर खाद्य खर्च, एक कोंबडीला एक एक किलो होईपर्यंत सरासरी तीन किलो खाद्य लागतं, तर आपण तीन हजार किलो या ठिकाणी हजार पिल्लांना, बरोबर ना. कारण की बघा एक हजार अंड्यातून पिल्लं निघाली, बरोबर. त्यातून शंभर पिल्लं मर झा मरतूक झाली, म्हणजे दहा टक्के मरतूक झाली. नऊशे पिल्लं आपल्याकडे सध्याच्या लेवलला आहेत, बरोबर. नऊशे पिल्लं आपल्याकडं सध्या आहे आणि त्यांचा जो खाद्य खर्च आहे तो आपण या ठिकाणी बंदिस्तमध्ये केला तर एक लाख पाच हजार रुपये येतो आहे एक किलो होईपर्यंत. आणि जर आपण अर्धबंदिस्त केला तर आपण तीस टक्केच विकतचं खाद्य दिलं तर या ठिकाणी तीस हजाराच्या आसपास येऊ शकतो, बरोबर. पण माझं असं म्हणणं आहे, जर तुम्ही अशा प्रकारचं kombadi palan करत असाल ज्यामधून तुम्ही अंड्यातून पिल्ले आणि पिल्ले मोठे करून जर सेल करायचे असेल तर मला असं वाटतं की तुम्ही खाद्याचं नियोजन तुमच्या शेतातच केलं तर ते तुम्हाला प्रॉफिटेबल राहील. त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी अर्धबंदिस्तच तुम्हाला या ठिकाणी पुढचं गणित सांगणार आहे. आणि त्यानंतर आपण लसीकरणाचा जो खर्च आहे तो आपण दहा हजार रुपये पकडला आणि प्लस आपण दहा हजार रुपये एक्स्ट्रा पकडला दक्षतेचा, म्हणजे ज्यामध्ये आपण फार्ममध्ये चुना मारत असाल किंवा त्यांच्यावर आपण फवारणी करत असाल किंवा त्यांना ब्रूडिंगसाठी तुम्हाला जे बल्ब विकत आणावे लागत असेल किंवा अचानक आलेला जो खर्च असेल वातावरणानुसार असेल तर तो सगळा आपण या दहा हजारामध्ये पकडला आहे, बरोबर. आणि असे कोण आपण ते वीस हजार पकडले. सोबतच प्रति महिना एक्स्ट्रा आपण पाच हजार रुपये पकडून चाललो आहे. आता बरेचसे लोकं बोलतील की सर तुम्ही बल्बांचाच खर्च पकडला का नाही, सर तुम्ही गाडीवरती जे मोट मोटरसायकल आहे आम्हाला जो बाकीचा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च आहे तो का पकडला नाही आहे. तर मी असा सगळा मिळून पाच हजार रुपये एक्स्ट्रा खर्च महिन्याचा पकडून चाललो आहे, दीडशे रुपये दिवसाच्या अंदाजाने. तर या ठिकाणी पाच हजार पकडला. आता आपण सहा महिन्याची एक अंदाजा काढतो आहे कोंबडीला एक किलो दीड दीड किलो होईपर्यंत, तर तो झाला तीस हजार रुपये सहा महिन्याचा. आता अशा सिच्युएशनमध्ये काय होतं की kombadi कधी कधी चार पाच महिन्यातच मोठी होते किंवा विकण्याजोगी होते पिल्लं, पण आपण त्या तरीसुद्धा या ठिकाणी सहा महिने पकडला आहे, बरोबर. आता बघा आपला जो टोटल खर्च झाला आहे, आता त्यापासून आपला हा खर्च वजा करून आपल्याला फायदा किती होईल ते आपण पुढच्या फ्रेममध्ये बघणार आहोत. आता बघा पिल्ले काढून मोठे करून त्यांची विक्री, खर्च, नफा, बरोबर. आता बघा या ठिकाणी आपल्याकडे होते नऊशे पिल्लं, ज्या हजार पिल्लं होते, ज्यामधून शंभर पिल्लं मरतूक झाली, उरले नऊशे पिल्लं. नऊशेमधून सहाशे निघाल्या कोंबड्या, तीनशे निघाले कोंबडे. कोंबडीचा सरासरी रेट लावला तीनशे रुपये, कोंबड्याचा सरासरी रेट लावला पाचशे रुपये. आणि जर आपण असा अंदाजा काढला तर कोंबड्यांची मिळाले मला या ठिकाणी किती, एक लाख ऐंशी हजार आणि कोंबड्यांचे मिळाले एक लाख पन्नास हजार. असा टोटल मला विक्रीपासून पैसे आले ते आले तीन लाख तीस हजार रुपये आले. त्यातून आपण काय केलं, अठ्ठ्याण्णव हजार रुपये जे आपल्याला लागलं होतं अर्धबंदिस्त करून, अर्धबंदिस्त केल्यानंतर जर तुम्ही बंदिस्त करत असाल तर तुम्हाला एक लाखाच्या आसपास फक्त खाद्याचा खर्च लागतो आहे. जर तुम्ही अर्धबंदिस्त करत असाल तर फक्त तीस हजाराच्या आसपास तुम्हाला खाद्याचा खर्च येऊ शकतो.
तर बघा, आपण जर अर्धबंदिस्त केलं आणि त्याचा खर्च आपण वजा केला, जेणेकरून आपण तीन लाख तीस हजारमधून अठ्ठ्याण्णव हजार रुपये वजा केले तर दोन लाख बत्तीस हजार रुपीज आपल्या या ठिकाणी निव्वळ नफा या ठिकाणी उरतोय. जर आपण या दोन लाख बत्तीस हजार रुपयाला जर सहा महिन्यांनी डिवाईड केलं, म्हणजे जर आपण एक सहा महिन्याचा लॉट आहे आपला, सहा महिन्यानंतर आपल्याला एवढे पैसे भेटले तर आपण एक महिन्याला किती रुपये भेटले ह्याचा अंदाज जर आपण काढला तर दोन लाख बत्तीस हजार डिवाईड बाय किंवा भागिले सहा केला तर अडतीस हजार सहाशे सहासष्ट रुपये आपल्याला प्रति महिना प्रति महिना आपल्याला या ठिकाणी नफा झालेला दिसून येतो. आता बघा, खूप महत्त्वाचं जे तुम्हाला मी सांगतोय, आपण हा जो सगळा हिशोब काढला आहे हा पेपरवरती काढलेला आहे, बरोबर. पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा तुम्ही रिअलमध्ये kombadi palan कराल तर त्यावेळेस तुम्हाला वेगवेगळ्या संकटांना सामोरं जावे लागेल किंवा वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी नवीन बघायला भेटतील. या ठिकाणी तुम्हाला अधिक फायदा पण होऊ शकतो किंवा या ठिकाणी सांगितल्यापेक्षा थोडाफार तुम्हाला खर्च पण जास्त होऊ शकतो. म्हणजे तो कसा, बघा आता आपण यामध्ये काय केलं आहे, तुम्हाला एक हजार कोंबड्या जर तुम्ही सांभाळत असाल त्यापासून तुम्हाला साहजिक आहे तुम्ही सहा महिने सांभाळताय तर तुम्हाला त्या त्यांच्यापासून भरपूर मोठ्या प्रमाणात खताची निर्मिती होऊ शकते. जे कोंबड खताचा जर आपण विचार केला तर तो एक नॉर्मली आपण जर विचार केला तर पाच ते सात हजारच्या आसपास एक ट्रॅक्टरचा त्याचा भाव चालू आहे, बरोबर. जर आपण कमीत कमी एक ट्रॅक्टर जरी त्यांच्यापासून खत निघालं तरी तुम्हाला पाच ते सात हजार रुपये एक्स्ट्राचा तुमचा बेनिफिट होणार आहे. जर तुमचं खत जितकं जास्त निघेल तितकं जास्त तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे, बरोबर. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आपण कोंबडी तीनशेला पकडली, कोंबडा पाचशेला पकडला आहे, तर याच ठिकाणी जर तुमची कोंबडी चारशेला गेली, बरोबर, किंवा तुमची कोंबडी सहा महिन्यानंतर अंड्यावर पण येऊ शकते, तीच कोंबडी तुमची पाचशेला पण जाऊ शकते. आणि कोंबडा जो आहे तुमचा या ठिकाणी कधीकधी आमचा कोंबडा नऊशे हजार रुपयाला सुद्धा सेल होतो, पण मी या ठिकाणी पाचशेच रुपये पकडला आहे. जर तुमचा कोंबडा सातशे आठशे सातशे आठशे सोडा सातशे जरी गेला तरी तुमचा या ठिकाणी जो फायदा आहे जास्त होऊ शकतो. सोबतच या ठिकाणी जर बघितली, आता मी ही प्युअर गावठी कोंबडीची कोंबडीबद्दल सांगितलं आहे, बरोबर. बाकीच्या जातीविषयी जर तुम्हाला कोणता डाऊट असाल तर तो तुम्ही कमेंटमध्ये विचारा. आता दुसरी गोष्ट, रोगराईबद्दल काय बोलणार, तर बघा रोगराईबद्दल तुम्हाला सांगतो की गावठी कोंबड्यांना हा रोग खूप कमी प्रमाणात असतो, पण तरी देखील या ठिकाणी पंधरा दिवसाला, स्टार्टिंगच्या पहिल्या दिवशी आठ सात दिवसाला, चौदा दिवसाला, महिन्याला अठ्ठावीस दिवसाला असेल, पस्तीस दिवसाला असेल, किंवा त्यांच्यावरती दहा पंधरा दिवसाला कोरोसलिन टी एचची जी फवारणी असेल, बरोबर ना, असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचं जे मेडिसिन असेल, लसीकरण असेल किंवा स्वच्छता असेल, तिची तुम्हाला काळजी घ्यावी लागते, बरोबर आहे. आता बघा, भरपूर लोकं बोलतील गावठी कोंबड्यांना लसीकरणाची गरज नसते, तर तुम्हाला एवढंच सांगतो, आपण प्रत्येकाचं वातावरण वेगळं असतं. कधी कधी काय होतं, तुम्ही एकही लसीकरण न करता तुमच्या एकाही कोंबडीला रोग होणार नाही, पण कधी कधी तुम्ही फक्त दहाच कोंबड्या पाळा तरीसुद्धा त्यांना रोग येऊ शकतो. त्यामुळे आपण काय करायचं आहे, आपल्याला जितकी काळजी घेता येईल तेवढी आपल्या आपल्या बाजूने आपण काळजी घ्यायची आहे, सावध राहायचं आहे. लसीकरणाला जास्त खर्च येत नाही, फक्त त्याला टाईम टू टाईम करावा लागतो. त्यामुळे तुम्ही लसीकरण हे गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला काम किती करावं लागेल बघा, आता जर शंभर कोंबड्यांचं सांगतोय मी तुम्हाला, तर शंभर कोंबड्यांना तुम्हाला काय काहीच काम जर बघायचं गेला, जर तुमच्या घरात कोणी बाई माणूस असेल किंवा तुम्ही जरी असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छता ठेवायची आहे. सकाळी अर्धा तास तुम्ही गेले, अर्धा तासामध्ये तुम्ही स्वच्छता केली, बघून चक्कर मारून आलात, काय नियोजन ओके का. त्यानंतर तुम्हाला खाद्य टाकायचं आहे, दिवसातून दोन ते तीन वेळा तुम्हाला त्यांना खाद्य टाकायचं आहे, बरोबर. आणि सकाळी तुमचे एक ॲव्हरेज टाईम बघा, सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास, आणि दुपारी जर तुम्ही अधूनमधून चक्कर मारली तर तेवढं चांगलंच आहे, बरोबर. आणि जर तुम्ही आता हजार गावठी कोंबड्या पाळत असाल तर त्यांचं किती टाईम लागेल, तर बघा, जर तुम्ही हजार गावठी कोंबड्या पाळत असाल किंवा पिल्लं मोठी करत असाल तर त्याच्यासाठी जर किती जरी नाही म्हणलं तर तुम्हाला एक माणूस स्पेशली त्या ठिकाणी लक्ष देण्यासाठी लागणार आहे. आता बरेच लोक म्हणत असाल की आम्ही असं करत नाही, पण बघा, तुम्ही जर माणूस बसवला तर तुमचाच फायदा होणार आहे. कारण की जो भैरू बहिरी ससाणा असतो किंवा घार असते किंवा इतर प्रकारचे वन्यजीव असतात, कुत्रे वगैरे असतात, तर त्यांच्यापासून आपल्याला राखण करायचं आहे. किंवा जर कोंबडीचं साप असेल, मुंगूस असेल तर त्यांच्यापासून देखील आपल्याला रक्षण करायचं आहे. त्यामुळे चोवीस तास म्हणजे जितकं आपल्याला जमल तितकं आपल्याला कोंबड्यांकडे लक्ष द्यायचं आहे. त्यांना कोणता आजार होतो आहे, हजार कोंबड्या आहे, प्रत्येक कोंबडीला तुम्हाला बसल्यापासून लक्ष ठेवायचं आहे की कोणती सुस्त झाली आहे, कोणाला आजार आला आहे, कोणती कोंबडी खाद्य खात नाही आहे, तर तुम्हाला बारीक लक्ष द्यावं लागेल. तुम्हाला दिवसभर त्यांच्या खाद्याचं नियोजन करावं लागेल किंवा त्यांना वातावरण असेल, थंडी असेल, गरमी असेल, सगळं बघावं लागेल. म्हणजे तुम्हाला एक माणूस त्या ठिकाणी फिक्स असेल, राईट. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर गावठी कोंबड्यांचं जे तुम्हाला मी सांगितलं त्या तीन प्रकारापैकी मला सगळ्यात जास्त आवडणारा प्रकार म्हणजे शेवटचा प्रकार आहे, बरोबर. आता त्यामुळे तुम्हाला खाद्य खर्च कसा कमी करायचा आहे किंवा लसीकरण कोणते कोणते द्यायचे, कोणत्या कोणत्या जातीच्या कोंबड्या असतात, त्यांचे अंडे किती, उत्पन्न किती, कोणत्या पाळल्या पाहिजे, हजार कोंबड्यांसाठी किती खर्च, किती नफा, किंवा पाचशे कोंबड्यांसाठी कितीचं शेड लागेल, तुमच्या मनात असे अनेक प्रश्न असेल तर ते सर्व प्रश्न या ठिकाणी कमेंटमध्ये तुम्ही टाका. सोबतच तुम्हाला जर माझी एखादी माहिती चुकीची वाटत असेल किंवा काही तुम्हाला याच्याबद्दल डाऊट असेल, शंका असेल तर ते देखील मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपण नेक्स्ट व्हिडिओवरती किंवा त्यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवून तुमच्या शंकांचे या ठिकाणी निरसन आपण या ठिकाणी करणार आहोत. तर प्रत्येकाने काय करायचं आहे, जाता जाता प्रत्येकाने आपला गाव आणि आपला जिल्हा या ठिकाणी कमेंटमध्ये टाकून जायचं आहे.
म्हणजे मला कळेल की माझे जे प्रेक्षक कोणत्या कोणत्या ठिकाणाहून हा व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला कोणती शंका असेल बिंदास कमेंटमध्ये विचारा. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला येणाऱ्या काळात आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आणि मित्र मित्रांनो, खूप मेहनत लागली व्हिडिओ बनवायसाठी, तर व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा.